जनाबाई म्हणते ओवी जात्यावरी ग, जनाबाई म्हणते ओवी जात्यावरी ग. श्री हरी विठ्ठल दळितो दळण घरी ग, श्री हरी विठ्ठल दळितो दळण घरी ग. जनाबाई म्हणते ओवी जात्यावरी ग, जनाबाई म्हणते ओवी जात्यावरी ग. श्री हरी विठ्ठल दळितो दळण घरी ग, श्री हरी विठ्ठल दळितो दळण घरी ग. जनाबाई म्हणते ओवी जात्यावरी ग, जनाबाई म्हणते ओवी जात्यावरी ग. देव विठोबा नवसाला पावला ग, पांडुरंग हा केला धावला ग. देव विठोबा नवसाला पावला ग, पांडुरंग हा केला धावला ग. पूजा करी विठ्ठलाची सावळ्या श्री हरीची, पूजा करी विठ्ठलाची सावळ्या श्री हरीची. धन्य धन्य ती जनाबाई कृपा झाली विठोबाची, धन्य धन्य ती जनाबाई कृपा झाली विठोबाची. जय जय राम कृष्ण हरी मुखे म्हणा ग, जय जय राम कृष्ण हरी मुखे म्हणा ग. श्री हरी विठ्ठल दळितो दळण घरी ग, श्री हरी विठ्ठल दळितो दळण घरी ग. देव विठोबा नवसाला पावला ग, पांडुरंग हा केला धावला ग. देव विठोबा नवसाला पावला ग, पांडुरंग हा केला धावला ग. संत सजनांची आई माझी सावळी विठाई, संत सजनांची आई माझी सावळी विठाई. त्याची मायेची पांघर उभदेई ठाई ठाई, विठू धरितो छाया जमीच्या शिरावरी ग, विठू धरितो छाया जमीच्या शिरावरी ग. श्री हरी विठ्ठल दळितो दळण घरी ग, श्री हरी विठ्ठल दळितो दळण घरी ग. देव विठोबा नवसाला पावला ग, पांडुरंग हा केला धावला ग. देव विठोबा नवसाला पावला ग, पांडुरंग हाकेला धावला ग. जनाबाई म्हणते ओवी जात्यावरी ग, जनाबाई म्हणते ओवी जात्यावरी ग. श्री हरी विठ्ठल दळितो दळण घरी ग, श्री हरी विठ्ठल दळितो दळण घरी ग. देव विठोबा नवसाला पावला ग, पांडुरंग हाकेला धावला ग. देव विठोबा नवसाला पावला ग, पांडुरंग हाकेला धावला ग. देव विठोबा नवसाला पावला ग, पांडुरंग हाकेला धावला. धन्यवाद.